हा बघा, हा गो- गोविंदाचा मैदान आहे. इथं आमचे प्रॅक्टिस होते dahihandi ची. सगळी पोरं एक्सायटेड आहेत प्रॅक्टिससाठी गोविंदाच्या. हे बघा, थोड्याच वेळात नारळ फोडण्यात येणार आहे इथे. गोविंदाचा पहिला दिवस आहे हिंदुराजचा. काळकाई म्युझिकल ग्रुप वळणे वाजवायला आलेत. इथं मान्यवर बसलेत सगळे बघा.
पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करूया. चला सर्व hinduraj govinda pathakाचे सर्व सभासद कृपया आपण
आणि इथं आता ओपनिंग होते.
सर्व मान्यवरांना विनंती करेन की कृपया आपण ज्या ठिकाणी आपण श्रीफळ वाढवणार आहोत त्या ठिकाणी सर्वांनी यायचंय.
हे बघा, इथं आता ओपनिंग सुरू होणार आहे.
कार्यक्रमाची सुरुवात करतोय. सर्वप्रथम इथे पूजा केली जाते. सातत्याने आपण पाहिलं तर दोन हजार बारा मध्ये या गोविंदा पथकाने सुरुवात केली, आपल्या प्रवासाला सुरुवात केली आणि या गोविंदा पथकाचा प्रवास आज मात्र आपण पाहिलं तर तेराव्या वर्षामध्ये पदार्पण करतोय.
हे बघा किती जण आलेत ते गोविंदा प्रेमी.
गेली बारा वर्ष सातत्याने या गोविंदा पथकाने आपला प्रवास चालू ठेवलाय आणि त्यासाठी खूप काही मंडळी जे आहेत ते आम्हाला सातत्याने मदतीचा हातभार लावत असतात. त्या सर्वांचं देखील पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. गोविंदा पथक या तेराव्या वर्षामध्ये पदार्पण करतोय. सुरुवात करणार आहे, सरावाला सुरुवात करणार आहे आणि त्यासाठी इथे मात्र आपण जमलेलो आहोत. सराव प्रारंभ होतोय. श्रीफळ वाढवून ज्या पद्धतीने आपण अनेक कार्यक्रमाची सुरुवात करतो, या कार्यक्रमाची, या सरावाची सुरुवात देखील सर्वप्रथम आपण श्रीफळ वाढवूनच करणार आहोत. आज मात्र खूप सारी मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेली आहेत. त्या सर्वांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सर्वप्रथम पूजा केली जाते. आपण देवाला गाऱ्हाणं घालतोय आणि त्यानंतर मात्र श्रीफळ देखील वाढवलं जाईल. सर्वांनी आपले हात कृपया जोडायचे आहेत.
देवाला गाऱ्हाणं घालूया. हे श्रीदेवी मरीआई माते आणि गावदेवता भैरी जोगेश्वरी आणि जागेच्या मालका, प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी हा गो hinduraj govinda pathak या ठिकाणी सराव शिबिराचे मुहूर्तमेढ या ठिकाणी रोवत आहे. काही इडापिडा असतील, बाहेरचे असतील, बाहेर गावातले असतील, काही वादी दुश्मन असतील, दूर करशील. आणि हा श्रीफळ तुझ्या पुढ्यात ठेवलेला आहे, तो जागेच्या मालका मान्य करून घेशील. काही मनोरे असतील त्यांच्या सागर पाठीशी उभी राहशील. आपल्या गावाचं, आपल्या तालुक्याचं नाव ही मुलं बाहेर परदेशी गावी जातील, जिथे जिथे माल देवी तुझी हाक मारतील तिथे तू उभी राहशील आणि हा श्रीफळ ठेवलेला तो मान्य करून घेशील. श्रीदेवी मरीआई माते की.
आणि श्रीफळ वाढून या आमच्या सरावाच्या प्रारंभाला सुरुवात करायची आहे.
तर आता श्रीफळ वाढवतात. उद्घाटन झालेलं आहे आता.
या गोविंदा पथकाला सुरुवात करत असताना सर्वप्रथम सहा थर लावले या दापोली तालुक्यामध्ये. दोन हजार चौदा पर्यंत सहा थर लावल्याच्या नंतर सन दोन हजार पंधरा ते दोन हजार एकोणीस या गोविंदा पथकानं ज्या पद्धतीने या गोविंदा पथकाला सर्व गोविंदांचा साथ लाभला, या गोविंदा पथकानं मजल मारली सातव्या थरावरती, सात थर यशस्वीपणे लाव-, लावले या गोविंदा पथकानं. आणि तदनंतर मात्र सन दोन हजार आणि दोन हजार दोन हजार बावीस आणि त्याचप्रमाणे दोन हजार तेवीस या गोविंदा पथकासाठी हे दोन वर्ष खूप महत्वाचे राहिले, कारण ज्या पद्धतीने दापोली तालुक्यामध्ये सातत्याने सहा थर पाहिले, सात थर पाहिले, परंतु आठवा थर कुणी लावला नव्हता आणि या गोविंदा गोविंदा पथकाने या ठिकाणी ते शक्य करून दाखवलं. सन दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस मध्ये या गोविंदा पथकाने आठ थर लावले आणि या दापोली तालुक्यामध्ये नव्हे तर पूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एका इतिहास रचला. आणि या इतिहास रचत असताना खूप सारी मंडळ खूप सारी मंडळ आम्हाला पाहत होती कशा प्रकारे इतिहास रचतायत आणि हे पूर्ण दापोली तालुक्यातील प्रत्येक व्यक्तीच्या मनावरती कोरलं गेलं. hinduraj govinda pathak Jalgaon.
त्याचप्रमाणे आपण पाहिलं तर गतवर्षी एक नवीन स्पर्धा पाहिली pro govinda, जी स्पर्धा आपण सर्वप्रथम या दापोली तालुक्यामध्ये अरेंज केली गेली होती दुर्वा स्पोर्ट्स यांच्या माध्यमातून. आणि या pro govindaमध्ये आपण पाहिलं तर ज्या पद्धतीने तुम्ही या कमीत कमी वेळेमध्ये थर लावून तुम्हाला हंडी फोडायची होती आणि त्या ठिकाणी या hinduraj govinda pathakानं फक्त आणि फक्त एकवीस सेकंदामध्ये पाच थर लावले आणि त्या ठिकाणी pro govinda दोन हजार तेवीस चा प्रथम क्रमांकाचा मान देखील या गोविंदा पथकानं पटकावला आहे. hinduraj govinda pathak इतिहास रचतो. ज्या पद्धतीने मी मागाशी म्हटलं, हा गोविंदा पथक इतिहास रचत असताना सर्वांना एकत्र करतो. आज मात्र आपण पाहिलं तर फक्त आणि फक्त जालगाव गावातील मुलं नाहीयेत, आज दापोली तालुक्यातील प्रत्येक गावामधून इथे मात्र मुलं आलेली आहेत हा गोविंदाचा सराव सुरू करण्यासाठी. आणि या hinduraj govinda pathakाचे ते देखील सदस्य आहेत. म्हणून आम्ही म्हणतो की hinduraj govinda pathak हा इतिहास रचतो, हा स-, कुणालाही हरवून नाही तर सर्वांना सोबत घेऊन hinduraj govinda pathak इतिहास रचतो. आणि हे सर्व तुमच्या डो-, डोळ्यात
प्रो गोविंदाची सुरुवात केली, तिथं तिथून आम्हाला इन्व्हिटेशन होतं, परंतु गेल्या वर्षी काही कारणास्तव आम्ही तिथं पोहोचू शकलो नाही. परंतु या वर्षी या वर्षी त्यांनी तर आमच्या आमच्याकडे हट्टच धरलाय की hinduraj govinda pathak हे आमच्या इथे पार्टिसिपेट झालंच पाहिजे आणि त्याची तयारी आपण आम्ही या तुमच्या सगळ्या मान्यवरांच्या माध्यमातून आम्ही तिथं करत आहोत. आणि हा सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की रत्नागिरी जिल्ह्याचं दादा गोविंदा पथक म्हणून जर हिंदू हिंदुराजकडे बघितलं जातं तर त्याची दखल महाराष्ट्रातल्या इतर गोविंदा पथकाने सुद्धा घेतलेली आहे आणि त्याचं एक उत्कृष्ट उदाहरण म्हणजे आम्हाला दिलेलं इन्व्हिटेशन हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि ह्याच्या मागे ह्याच्या मागे मयूर मोहिते आणि त्याची सर्व टीम, सर्व टीम म्हणण्यापेक्षा सर्व जे सदस्य आहेत ते आता संजय डॉक्टर म्हणाल्याप्रमाणे त्यांना त्यांना प्रत्येकाला दिलेले काम हे प्रत्येकजण चोखपणे बजावत असतं. म्हणून आतापर्यंत गेली सतत बारा वर्ष hinduraj govinda pathak हे या गोविंदा पथकाच्या ग्राउंडवरती अगदी पाय रोवून उभा आहे. जी आठ थरांची सलामी देतोय तिथं आम्ही नक्कीच जय जवान सारख्या प्रयत्न करून नऊ थरांची सलामी देण्याचा यावर्षी आमचा नक्कीच प्रयत्न असेल.
तुमच्या माध्यमातून आम्हाला सुमधुर संगीत तालवाद्यांच्या माध्यमातून ऐकवायचं आहे.
पाऊस आलेला आहे थोडा.
जशी पद्धत चालू होती त्याप्रमाणे आपण प्रथम देवीला वंदन करून सुरुवात करूया. जय श्री मरीआई माते की, गणपती बाप्पा, बजरंग बली की.
सरावाचा आजचा पहिला प्रकार सर्व सदस्यांनी जवळ यायचं, सर्व सदस्यांनी जवळ यायचं. सुंदर सुंदर सुंदर.
अरे बोल बजरंग बली की जय.
पहिला दिवसाची सुरुवात आता झालेली आहे. आता दर दिवशी प्रॅक्टिस करणार आणि pro govindaची तयारी करणार आहेत. तर ही व्हिडिओ इथपर्यंतच होती. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.